किंवा भाजपचे पुढारी बच्चू कडू हे बच्चू कडू यांना अर्बन नक्षलाइट ठरवायचा प्रयत्न होतो. काय शहरी नक्षलवादी? ज्या राज्यामध्ये कोणीही आंदोलन केलं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, निवडणुकीच्या मुद्द्यावर, मतदार यादीच्या प्रश्नावर, बेरोजगारीच्या प्रश्नावर, शेतकऱ्यांनी त्यांच्या हक्कासाठी काही मागण्या केल्या तर सगळ्यांना अर्बन नक्षलाइट ठरवायचं आणि ह्याच्यामध्ये माओवादी घुसलेत असं घोषित करून टाकायचं. आता बच्चू कडू हे एक आंदोलन करतायत. बच्चू कडू कालपर्यंत तुमच्या बरोबरच होते, मधला एक काही काळ वगळला तर बच्चू कडू आणि devendra fadnavis हे गळ्यात गळे घालून फिरतच होते ना, किंवा भाजपवाले आणि बच्चू कडू हे गळ्यात गळे घालून फिरत होते. पण आता बच्चू कडू किंवा त्यांच्याबरोबरचे त्यांचे सहकारी जे आंदोलनात सहभागी झाले किंवा हजारोच्या संख्येने लोक त्यांच्याबरोबर चालतायत, हे अर्बन नक्षलाइट झाले. मागण्या काय आहेत? सातबारा कोरा करा. ही मूळ मागणी कोणाची आहे? ही मूळ मागणी उद्धव ठाकरे साहेबांची आहे. सातबारा कोरा करा नाहीतर चालते व्हा, ही मागणी उद्धव ठाकरे यांची आहे, शिवसेना पक्षप्रमुख. आणि त्या मागणीने जर परत जोर धरला असेल तर आंदोलकांना अर्बन नक्षलवादी ठरवणं हे कितपत योग्य आहे? आंदोलन केलं की त्याला अर्बन नक्षलवादी ठरवायचं. मग भ्रष्टाचारांना अर्बन नक्षलवादी का ठरवत नाही तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळातल्या? तुमच्या मंत्रिमंडळात ज्या अनाकोंडा बसल्या सगळे, बरं का, त्या अनाकोंडांना तुम्ही अर्बन नक्षलवादी का ठरवत नाही? आत्ता माझ्यासमोर आता ह्यांना पण तुम्ही अर्बन नक्षलवादी ठरवाल. Nashik त्र्यंबकला जो सिंहस्थ कुंभमेळा होतो आहे त्याच्यामध्ये प्रत्येक पावला पावलावर भ्रष्टाचार सुरू आहे. साधारण पंधरा ते वीस हजार कोटीचं बजेट हे गुजरातच्या ठेकेदारांना वाटून द्यायचं आहे आणि त्या गुजरातच्या ठेकेदारांनी महाराष्ट्रातले मग छोटे मोठे कंत्राटदारांना मेहरबानी खात्यात कामं द्यायची. हे सध्या गिरीश महाजन आणि devendra fadnavis यांचं कार्य सुरू आहे. आणि त्यासाठी माझ्याकडे काल शेतकरी आले. Nashik त्र्यंबकेश्वर रस्ता जो सिंहस्थाच्या नावाखाली त्याचं रोड वाइंडिंग सुरू करतायत, त्याची गरज नाही आहे खरं म्हणजे. आणि दोन्ही बाजूनी हे जे आहे Nashik महानगर प्रदेश विकास प्राधिकरण हे दोन्ही बाजूंना जागा ताब्यात घेऊन शेतकऱ्यांच्या घरांवर, अधिकृत घरांवर, शेतकऱ्यांच्या व्यवसायावर, काही लहान लहान हॉटेल्स आहेत, दुकानं आहेत, याच्यावरती परवानगी आहेत, शासनाच्या मंजुऱ्या आहेत, त्याच्यावरती बुलडोझर फिरवून हजारो शेतकऱ्यांना Nashik त्र्यंबक रोडला तुम्ही उद्ध्वस्त आणि बेघर करताय, बेरोजगार करताय, याची गरज नाही. आणि शेतकरी तिथे आता उपोषणाला बसले. गेल्या आठ दिवसापासून शेतकऱ्यांचं उपोषण सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात तर राज्यात सगळं आलबेल आहे, कोणावरती अन्याय होणार नाही. सोलापुरामध्ये उपोषणाला बसले शेतकरी, Nashik मध्ये हे जे शेतकरी आहेत हे मी तुम्हाला सांगतो की साधारण ही बारा ते तेरा गावं आहेत ही, पिंपळगाव बहुला, बेळगाव ढगा, मैरावणी, तळेगाव अंजनेरी, अंजनेरी, खंबाळे, पेगलवाडी यासह साधारण सोळा गावांचा शेतकरी उद्ध्वस्त झाला. त्यांच्या शेतातून रस्ते नेत आहेत. काय गरज काय आहे? सिंहस्थ येईल आणि जाईल, पण तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचे रस्ते ताब्यात घेऊन तिथे आता उपऱ्यांना तिथे देणार. शेतकरी उपोषणाला बसलाय, अजून तिथे गिरीश महाजन गेलेले नाही आहेत, पालकमंत्री. मुख्यमंत्र्यांकडे जाऊन शेतकरी थकलेले आहेत, भाजपचे आमदार सुद्धा जाऊन थकले. का शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करायचं? बच्चू कडू रस्त्यावरती आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांसह. मुंबईत मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन केलं, इतर समाजाचे लोक आंदोलन करतात. या राज्यामध्ये कमालीची अस्थिरता आणि अशांतता आहे. मग आणि आवाज उठवला की अनाकोंडा येणार महाराष्ट्रात, मुंबई, आणि सांगणार विरोधकांना दुर्बिणीत दुर्बिणीतून बघायला शिल्लक ठेवू नका, ही तुमची भाषा. अशा प्रकारची भाषा इदी अमीनने केली, इदी अमीनने. त्यानंतर हे भाजपचे लोक करतायत. विरोधकांना संपवायचं, आंदोलन करणाऱ्यांना संपवायचं, त्यासाठी कठोर कायदे आणायचे. बच्चू कडू यांचं आंदोलन जे आहे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे. माझ्या माहितीप्रमाणे ते राजकीय आंदोलन आहे, त्याच्यामध्ये अराजकीय लोक आलेले आहेत. आता पंजाबचा शेतकरी किंवा हरियाणाचा शेतकरी जेव्हा दिल्लीच्या सीमेवर बसला होता तेव्हा नरेंद्र मोदी आणि त्यांच्या लोकांनी सांगितलं अतिरेकी घुसलेले आहेत, यांना अतिरेक्यांचा पैसा इकडे येतो आहे. आता बच्चू कडूंच्या आंदोलनात सुद्धा तुम्ही असं म्हणा की यांच्याकडे माओवाद्यांचा पैसा येतो आहे, अतिरेक्यांचा पैसा येतोय आणि हे आंदोलन तुम्ही दडपण्याचा प्रयत्न करा. शेतकऱ्यांनी आपला आवाज उठवायचाच नाही का? शेतकऱ्यांची साधी मागणी, मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला अद्याप मदत मिळालेली नाही. काल मुख्यमंत्री खोटं बोललेत. कोणाच्या खात्यात पैसे जमा झाले शेतकऱ्यांना घेऊन या आमच्यासमोर, घेऊन या. मराठवाड्यातला शेतकरी हवाल दिलाय, सोलापूरचा शेतकरी हवाल दिला आहे, विदर्भातला शेतकरी हवाल दिला आहे, आणि तुम्ही काय मजा मारताय? भाजपचे टॉवर्स चौपाटीवरती उभे करताय, हे काय सरकार आहे का?
नाही, पण राऊत साहेब, अ, बच्चू कडू तुमची कधी काही सहकारी होते.
नाही, आमचे आजही सहकारी आहेत. बघा, इथे सहकारी असण्याचा आणि नसण्याचा प्रश्नच नाहीये. बच्चू कडूंचं आंदोलन हे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे. हे सगळे कधी काळी शरद जोशी यांचे समर्थक आणि त्यांचे कार्यकर्ते होते, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते होते आणि शेतकरी संघटना ही बिगर राजकीय संघटना होती. शरद जोशींबरोबर मी सुद्धा काम केलं आहे. मला शरद जोशींची कल्पना माहिती आहे का शेतकऱ्यांसंदर्भातली. प्रत्येक शेतकऱ्याचा आणि प्रत्येक पक्षाचा पाठिंबा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती एकत्र असायला पाहिजे.
रावसाहेब, या आंदोलन प्रकरणी आता मंत्री बावनकुळे मध्यस्थी करणार आहेत. खरं तर अपेक्षित आहे कृषी मंत्र्यांनी तिकडे जाणं.
म्हणजे काय करणार? बघा, मनोज जरांगे जेव्हा बसले तेव्हा राधाकृष्ण विखे पाटलांना पाठवलं. त्यानंतर आता बच्चू कडूंच्या संदर्भात बावनकुळे जाणार. मग मुख्यमंत्री काय करतायत? शेतकऱ्यांना तरी सामोरे जा. या राज्याचा शेतकरी जी तुमची प्रजा आहे, तुम्ही त्यांना तरी सामोरे जा. तुम्ही त्यांनाही सामोरे जायला घाबरताय. तुम्ही कसले? मग तुम्ही सामोरे कोणाला जाताय? तर आमच्यासारख्या राजकीय विरोधकांवर तुम्ही हल्ले करताय, खोटे गुन्हे दाखल करताय, हा कार्यकर्त्यांना दडपशाहीने तुरुंगात टाकताय. शेतकऱ्यांसमोर जाण्याची हिंमत दाखवा स्वतः. बावनकुळ्यांना कशाला पाठवताय? बावनकुळ्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं दोन दिवसात मी काढतोय. बावनकुळ्यांच्या, मी परत रिपीट करतोय, बावनकुळ्यांचे घोटाळे आणि भ्रष्टाचाराची प्रकरणं मी दोन दिवसात बाहेर काढतोय. जाऊ द्या आठवडा हा होते फाईल तयार. तुम्ही त्यांना पाठवताय. त्यांची प्रॉपर्टी विकली तरी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल.
काल अ, मुख्यमंत्री असं म्हणाले की आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्राचा पप्पू होऊ नये.
मग पप्पू कोण आहे?
त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या प्रकारे प्रेझेंटेशन आदित्य ठा- राहुल गांधी राहुल गांधी नंतर.
राहुल गांधींचा उल्लेख त्यांचे राजकीय विरोधक पप्पू असा करतात, तोच राजकीय विरोधक गांधींचा.
कोणी करत कोणी करत नाही. हे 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 बघा, तीस हजार कोटी रुपये राहुल गांधींना पप्पू ठरवण्यात त्यांनी खर्च केले. तीस हजार कोटी रुपये I T सेलच्या माध्यमातून, सगळ्या माध्यमातून. पण राहुल गांधी ठामपणे उभा आहे. राहुल गांधी लोकसभेतला विरोधी पक्षनेता आहे. राहुल गांधींनी स्वबळावर शंभर जागा निवडून आणलेल्या आहेत आणि राहुल गांधी तुमच्या ढुंगणाखाली बुडबुडे आणतो आहे. हे पप्पूचं काम नाही आहे. राहुल गांधी हा देशाचा लोकनायक आहे, लोकनेता आहे. ही तुमची पोटदुखी आहे. नरेंद्र मोदी लोकनेते नाही आहेत. नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे बुडबुडे आहेत, भ्रष्टाचाराच्या पैशातून निर्माण झालेले. तुम्ही राहुल गांधीला घाबरताय आणि तुम्ही आदित्य ठाकरेंनाही घाबरताय. ज्या पद्धतीनं आदित्य ठाकरे यांनी एक प्रेझेंटेशन केलं, हां, निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट कारभाराचं, त्याला तुम्ही घाबरताय. याचा अर्थ आदित्य ठाकरे यांनी जे मुद्दे मांडले, जी कट्यार काढली, ती कट्यार तुमच्या काळजात घुसलेली आहे. राहुल गांधीला पप्पू म्हणणं, देशाच्या लोकसभेतील विरोधी पक्षनेत्याला पप्पू म्हणणं हा या लोकशाहीचा आणि संसदेचा अपमान आहे. मिस्टर फडणवीस, हे लक्षात घ्या.
राऊतसाहेब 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 एक एक विषय आहे राऊतसाहेब एक विषय आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या अॅनाकोंडाला अनन्यसाधारण महत्व आलं आहे.
राऊतसाहेब, मतदार याद्यांच्या घोटाळ्यासंदर्भात न्यूज एटीन लोकमतने एक विशेष स्टोरी.
आज सामना संपादकीय आहे की अॅनाकोंडा आला रे.
अनाकोंडा आला रे पळा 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 पळा, अनाकोंडा आला रे पळा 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 पळा. अनाकोंडा आलाय ना, येतोय. भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात मोठा अनाकोंडा, काही गिळतो अनाकोंडा, काहीही गिळतो. अनाकोंडा भूखंड गिळतो, अनाकोंडा विधानसभा गिळतो, अनाकोंडा एकाच वेळा चाळीस चाळीस आमदार आणि खासदार गिळतो, अनाकोंडा देशाचं सुप्रीम कोर्ट गिळतो, अनाकोंडा निवडणूक आयोग गिळतो, अनाकोंडा मरीन लाईन्सवरचे भूखंड गिळतो. या अनाकोंडापासून आपण सावध. अनाकोंडाला आता मुंबई गिळायची, अनाकोंडाला मुंबई गिळायची, अनाकोंडाला मराठी माणसाचं अस्तित्व गिळायचं आहे. त्याच्यामुळे अनाकोंडा आला रे आला, अनाकोंडापासून सावध राहा, ही आमची घोषणा आहे.
नाही, पण एकनाथ शिंदे असं म्हणतात
राऊतसाहेब
अरे एकनाथ शिंदे सोडून द्यावं.
की उद्धव ठाकरे हे सुद्धा अॅनाकोंडा आहेत, त्यांनी मुंबई महापालिका गिळली, मिठीतला गाळ गिळला, महापालिकेतला भ्रष्टाचार केला, असे अनेक उदाहरण शिंदेंनीही दिलेली.
कोण आहेत ते एकनाथ शिंदे, मला जरा समजून सांगा. एकनाथ शिंदे हे अनाकोंडाचं पिल्लू आहे. एकनाथ शिंदे अनाकोंडाचं पिल्लू आहे, त्याचा बाप अनाकोंडा दिल्लीत आहे. तेव्हा अनाकोंडा आपल्या बापाचा सुरासूर मिसळणार ना. या अनाकोंडाने काय काय गिळलंय आता सामना वाचला तर कळेल. ह्या अनाकोंडा फक्त कंटे पैशाने भरले कंटेनर गिळतो. बरं, हा जो अनाकोंडा आहे, तुम्ही तुझं नाव घेताय, तो पैशाने भरलेले ट्रक, टेम्पो एवढंच गिळतो. त्याचं डाएट असतं. हा डाएटवाला अनाकोंडा, त्याला दुसरं काय चालत नाही, तो फक्त पैशाने भरलेले कंटेनरच उपवासाचे पदार्थ म्हणून खातो.
राऊतसाहेब मतदार याद्यांच्या घोटाळ्यासंदर्भात न्यूज एटीन लोकमतने एक स्पेशल स्टोरी केलेली आहे, ज्यामध्ये बेलापूर मतदारसंघामध्ये चक्क सार्वजनिक शौचालय, सुलभ शौचालयाचा पत्ता समोर आलेला आहे.
आहे ना, मंदा म्हात्रे ज्या भाजपच्या आमदार आहेत, त्यांनी मतदार यादीतला घोटाळा ऐरोली आणि बेलापूरमधला बाहेर काढला स्वतः. आमचं सोडून द्यावं, आम्ही तर करतोच आहोत. म्हणजे बेलापूर मतदारसंघामध्ये साधारण चाळीस हजार मतं बोगस डुप्लिकेट आणि ऐरोली मतदारसंघात साधारण तेवढीच मतदान मतदार डुप्लिकेट, खोटे पत्ते, शौचालयाचे पत्ते, हा रेल्वे ट्रॅकचे पत्ते, घरांचा पत्ता नाही, माणसांचा पत्ता नाही, लोक येऊन मतदान करून घेतले. जिथे नरेंद्र नितीन गडकरी यांना हरवण्यासाठी साडेतीन लाख मतं त्यांच्यातून डिलीट केली, हे काय घेऊन बसला कोण? आता कोण Nagpur आत ही मतं कोण डिलीट करणार?